की ते कल्प संपून जातात पण त्यांचं दान संपत नाही Maharaj. कारण ते दानात काय देतात? देवच देतात Maharaj. दानामध्ये देवच आपल्या पदरात टाकतात. महत्वाची गोष्ट आहे. हा, म्हणून त्यांनी संतांचं दास झालं पाहिजे. हा, संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा.
हा माझा विश्वास, सर्व भावे दास त्यांचा.
मग ते मगाच्या प्रमाण ते माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी.
जेणे हा गोपाळ कृपा करी.
म्हणून संतांचं दास झालं पाहिजे. ते दासत्व त्यांनी खऱ्या अर्थानं उच्च पदावर घेऊन जातं. कृपेचं दान देतात. कृपा दोन चार प्रकाराने केली जाते. पहिल्या कीर्तनात आपण पाहिले पांडुरंगे सत्य केला अनुग्रह, निरसोनी संदेह बुद्धिभेद.
निरसोनी संदेह बुद्धिभेद.
त्याच्यात त्यांनी कृपा पाहायला मिळाली. ती कृपा त्यांनी त्याला शक्तिपात आपण असं म्हणू शकतो. त्याला आपण दीक्षा म्हणतो, अनुग्रह म्हणतो.
अनुग्रह.
संतांचा अनुग्रह त्यांनी जीवनामध्ये प्राप्त होतो. चार प्रकाराने करतात. शब्दानं शक्तिपात करतात, स्पर्शानं शक्तिपात करतात, दृष्टीनं शक्तिपात करतात. डोळ्यानं पाहून सुद्धा त्यांनी Maharaj शक्तिपात करतात. कृपेचा प्रवाह त्यांनी वाहतो. फक्त त्यांनी कृपेनं पाहावं. कृपा कटाक्षे निहाळिले, आपल्या पदी बैसविले, बापर कुमादेवर विठ्ठले, भक्ताचे धरे वरदान.
आपुल्या पदी बैसविले.
अजून सांगतो, हे असो हा दिठवा जयावरी झळके, का पद्म करू माथा पारुखे, तो जीवाची परी तुके महेशेसी. माऊली म्हणतात हे असो, आधी फार वर्णन करून सांगितलं श्री गुरूंचं. मग म्हणले असो हा दिठवा जयावरी झळके. दिठवा म्हणजे दृष्टी. या संतांची दृष्टी ज्याच्यावर पडते अमृत दृष्टी आहे Maharaj. ज्याच्यावर पडते तो जीवाची परितुके महेशेसी. अरे तो सामान्य जीव जरी असला तरी शंकराच्या तुलनेचा होतो. शंकराला जेवढा मान आहे, शंकराला जेवढा आनंद आहे, तेवढा आनंद जीवाला प्राप्त होतो. फक्त संतांनी पाहिलं नव्हतं Maharaj. असा संतांचा महिमा आहे Maharaj. तो सगळ्यांना कळतो थोडा. तो तो ज्याला कळतो त्याची दिवाळी, तो ज्याला कळाला त्याचं जीवन त्यांनी मंगलमय झालं. हा महत्वाचा विचार आहे. अमृत दृष्टी त्यांच्या त्यांच्या नेत्रातून अमृत वाहत आणि म्हणून त्यांनी Maharaj संसाराच्या आशेने गेलेल्या लोकांना ते अमृत मिळत नाही. ते अमृत घेण्याकरिता पण अधिकार असावा लागतो. म्हणजे परमार्थिक दृष्टिकोनातून जाणारे आहेत भगवत, त्यांच्यावर संतांची कृपा होते. आणि अशी कृपा करतात की कल्पापर्यंत संपणार नाही. महत्वाचा विचार. चौथा शक्तिपात आहे Maharaj, संकेत करतात. स्वप्न शक्तिपात पण त्याला म्हणतात. जशी कासवी असते ना, कासवी, कासवीला स्तन नसतात Maharaj, पण कासवीला पिलं होतात. म्हणजे कासवी त्यांनी पिलांना कसं लहानचं मोठं करते, हा ही कासवी फक्त त्या पिलांचं स्मरण करते, त्यांच्याकडे पाहते. त्याला कूर्मदृष्टी म्हणायचं, कूर्मदृष्टी. मग पिलं झाले, अंड्यातून पिलं बाहेर आले की ती कासवी फक्त त्या पिलांच्या नजरेत नजर घालून पाहते. आणि तिच्या पाहण्यानंच Maharaj ते पिलं असे टवटवीत गुबगुबीत होतात. खायला काही द्यावं लागत नाही, ते वाढत राहतात. महत्वाचा मुद्दा. अजून एक जात आहे कासवाची अशी की ती समुद्राच्या काठावर अंडे घालते आणि अंडे घातल्यानंतर तो समुद्र त्यांनी लाटा येतात आणि ते अंडे पोटात घेऊन जातो.
मग तो त्याच्या पोटात त्यांनी अंडे निघून जातात, समुद्रात त्यांनी खोल तळात निघून जातात ते अंडे. मग त्या अंड्यांचा फुटण्याचा कालावधी जो आहे तो त्या कासवीला कळतो. आणि मग ते अंडे त्या ठराविक काळाला त्यांनी फुटतात. फुटल्यानंतर त्याच्यातून पिलं बाहेर पडतात. ते पिलं बाहेर पडले हा याचा संकेत तिला झाला रे झाला की ती जिथं असते तिथून पिलांची आठवण करते. आणि तिनं फक्त आठवण केलं ना पिलं वाढतात. हा महत्व, तिच्या फक्त आठवणीनं पिलं वाढतात. तसे संत ज्याच्यावर कृपा करतात, संतांनी ज्याची आठवण केली त्याचं काम झालं Maharaj. महत्वाची गोष्ट आहे, संतांनी ज्याची आठवण केली त्याचं काम झालं. हे संत जगणे अशा पद्धतीनं आठवण करतात. एक Maharaj होते देवी बहिरेचे, मुळे Maharaj, आणि ते स्वामीजींकडे गेले बरं त्र्यंबकेश्वरला. आणि गेले. आता जेवढे लोक आपल्या परिसरातून स्वामीजींना भेटायला जातात, हा स्वामीजी त्यांच्यासमोर निदान अर्धा तास तरी विकासचं गाणं गातात. ते म्हणतात माझा विकास आणि असा आहे आणि तो असा, सगळं तेच सांगतात, दुसरं काही सांगत नाही. तो आला, मग त्याला मुंबईला नेलं, मग डिक्कीत बसून नेलं, हे सगळं सांगतात. जा जागाच नव्हती गाडीत बसायला, डिक्कीत बसून गाडीमध्ये त्यांनी नेलं, असं ते सगळ्यांना सांगतात. हा मग ते झालं, मग ते त्याला लग्नच करायचं नव्हतं, मग मी त्याला लग्न करायला लावलं. त्याला मी सांगितलं जर तुला संन्यास घ्यायचा असला तर माझ्याकडे परत यायचं नाही, असं सगळ्यांना हेच सांगतात, दुसरं काही सांगत नाही. पण तिथं बसून त्यांचं वय आता त्र्याण्णव वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे, पण तिथं बसून माझी आठवण करतात. म्हणून मी तुमच्या समोर पोपटासारखं बोलतो. रात्रंदिवस त्यांनी फिरतोय आणि भगवंताचं चिंतन त्यांनी करताय. संसार काय होत असेल, कसा होत असेल, तुमच्या सगळ्यांच्या समोर कशाला संसाराचं गाणं गाऊ. जो होतोय तो होतोय. त्यांनी मला सांगितलं तुला कधीच काय कमी पडणार नाही, आणि काय कमी पडलंच नाही Maharaj. कधी खायला कमी पडलं नाही, राहायला कमी पडलं नाही, काही कमी पडलं नाही. ज्याचं कर्म ज्याच्या बरोबर आहे तरी कृपा फार महत्वाची असते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगतो, माझ्या पोटामध्ये भगवंताचं प्रेम अखंड ज्योतीसारखं त्यांनी तेवत ठेवण्याचं काम फक्त त्यांची कृपा करते आहे, हे त्याच्याशिवाय होऊ शकत नाही. देवाचं प्रेम अंतकरणात त्यांनी टिकून राहायचं असेल तर कृपेशिवाय होत नाही Maharaj. मग ही त्यांची कृपा आहे, ती तिथं बसून त्यांनी अशा पद्धतीने कृपा करतायत, तिथं बसून त्यांनी अशा पद्धतीने आठवण करतायत. त्यांच्या आठवणीने सुद्धा त्यांनी Maharaj जीवन मंगलमय होतं. हा कोणाचं सांगू दुसऱ्याचं आहे की नाही? म्हणून यांचं मला जेवढे महात्मे भेटले ना Maharaj, फार प्रेम केलं त्यांनी माझ्यावर, फार प्रेम केलं, फार प्रेम केलं भाऊंनी, फार प्रेम केलं माझ्यावर. हा जर मला कधी जायला नंतर शेवटी शेवटी जरा उशीर झाला जायला, पारनेरला राहायला गेलो, मग जाणं झालं नाही भाऊंकडे जास्त वेळा. हा मग गेलो एक दिवशी, आणि गेल्यानंतर दुसरं काही बोलले नाही Maharaj, माझ्या समोर बोट मोजायला लागले. मग ती तारीख ध्यानात होती, ती तारीख ज्या तारखेला मी गेलो होतो आधी ती तारीख ध्यानात होती, आणि तिथून त्यांनी असे कांडे मोजायला सुरुवात केली आणि एकवीस कांडे भरले.
मला म्हणले विकास एकवीस दिवस झाले आला नाही, म्हणजे किती वाट पाहिली असेल? काय संबंध होता सांगा? काय रक्ताचा संबंध होता? काही धन नेऊन देत होतो? काही देत नव्हतं Maharaj. हाताचे तांडे त्यांनी मोजले आणि एवढ्या दिवसानंतर आला. हा विशेष गोष्ट आहे Maharaj, एवढं प्रेम कोण कोणाला करतं Maharaj? आईबाप तरी एवढं प्रेम करतात का? पण संतांनी एवढं प्रेम करा महत्वाची गोष्ट आहे. पण फार प्रेम करणारे संत महापुरुष भेटले माझ्या जीवनात, त्यांनी Maharaj त्यांची कृपा मला मिळाली आणि म्हणून तर तुमच्या समोर मी त्यांनी बोलू शकतो. संत कृपेशिवाय जीवनात काही घडत नसतं. पण अशी कृपा संतांची आपल्यावर व्हावी, पण दुसरे कशाची अपेक्षा करू नये, दुसरं काही मागू नये. सगळं चांगलं होतं, सगळं आनंदाचं होतं. फक्त त्यांनी त्यांच्या कृपेची अपेक्षा करावी की भगवंताला प्राप्त करून देतील. अरे श्रीमंताच्या संगतीत जर राहिलात तर कोणत्या दिवशी गुलाम करून ठेवेल सांगता येत नाही, आणि साधूच्या संगतीत जर राहिलात कोणत्या दिवशी देवाची प्राप्ती करून देतील सांगता येत नाही. म्हणून साधूची संगत परमात्म्याची प्राप्ती करून देणारी आहे. फक्त त्यांची कृपा व्हावी आणि ती कृपा त्यांनी जीवनामध्ये श्रेष्ठ असणारी कृपा आहे. कृपादान केले संती कल्पांतीही सरेना.
कल्पांते सरेना.
कल्प संपून जातील पण त्यांची कृपा संपणार नाही. असा कृपेचा वर्षाव करतात. कासवी जसं पिलावर त्यांनी प्रेम करते, घार जशी आकाशात हिंडते आणि लक्ष पिलापाशी तिचं असतं. जशी गाय रानात करते पण वासराजवळ तिचं चित्त असतं. आणि तशी त्यांनी संत मायबाप कृपा करणार आहेत. कृपादान केले संती कल्पांतीही सडे सरेना.